नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजितदादांचा शिवसेना ठाकरे गटाला मोठा दणका, बडा नेता सोडणार उद्धव ठाकरेंची साथ. नेमकं काय आहे बातमी ते सविस्तर जाणून घेण्यासाठी मराठी राजकारण न्यूज या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. महायुतीमधील अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. महायुतीला राज्यात पूर्ण बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीला अवघ्या पन्नास जागांवर वरच समाधान मानावं लागलं. राज्यात महायुतीचे तब्बल दोनशे बत्तीस उमेदवार निवडून आले. भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला होता. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महाविकास आघाडीमधील अनेक नेते आता महायुतीमध्ये प्रवेश करताना दिसत आहे. याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बस बसत असल्याचं दिसून येत आहे. ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी शिवसेना आणि भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मात्र यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटानं ठाकरे गटाला मोठा धक्का दिला आहे. धुळे जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार शरद पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आहे. ते उद्या राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. उद्या दुपारी दोन वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई यांचा पक्षप्रवेश होणार आहे. शरद पाटील हे दोन हजार चारला शिवसेनेचे आमदार होते. त्यानंतर त्यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. मात्र पुन्हा ते ठाकरे गटात परतले. परंतु विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटातून तिकीट न मिळा मिळाल्यानं गेल्या काही दिवसांपासून शरद पाटील नाराज होते. अखेर त्यांनी शिवसेना ठाकरे गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. शरद पाटील हे शिवसेना ठाकरे गटाचे धुळे जिल्ह्यातील मोठे नेते आहे. त्यांनी अनेक आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. शरद पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. हा धुळ्यात ठाकरे गटासाठी मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. दरम्यान यापूर्वी देखील ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकारी आणि नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला आहे.